नमस्कार, तुमचं स्वागत आहे Chaitali's Kitchen Diaries. आता येत आहे गणपती, गौराई, तर मग त्यासाठी आपण कधीकधी फुलोरा तर करतोच करतो, पण आणखी पण काही साहित्य ठेवतो. त्यामधला एक प्रकार म्हणजे चकलीचा. तर आपल्याला लवकर झाली पाहिजे अशी आपण chakli करणार आहोत. तर ती आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. एक मी इथे ताट घेतलं मोठं. आता आपण या chakli करायला जे प्रमाण पाहिजे ते पाहून घेऊया. मी इथे मोठ्या बाउलनी एक बाउल असं तांदळाचं पीठ घेतलं आहे. आणि तांदळाचं पीठ आपल्याकडे तसं राहतंच म्हणा, तर ते घेतलं आहे. त्याच्यानंतर छोट्या बाउलनी एक वाटी असं बेसन घेतलं आहे. बेसन थोडं कमी घेतलं तरी चालते, तर मी एवढं थोडं ठेवून देते. मी इथे 2 चमचे म्हणजे 2 छोट्या बुटल्यांनी तेल गरम करून घेतलं आहे. तर ते आता आपण याला टाकून घेऊया मोहन, म्हणजे आपली chakli छान खस्सार होते. आपण जे मोहन तेल टाकलं आहे ते छान याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. पहिले गरम आहे तर मी थोडं चमच्याने याला पहिले करून घेते. आता छान मिक्स करून घेते हाताने. आता थंड झालंच असेल ते. संपूर्ण मिश्रणाला आपण आता हे तेल व्यवस्थित लावून घेऊया, म्हणजे हे पीठ मळून घेऊ व्यवस्थित. आता हे मळून झालं की मळून घेतलं, पाहू शकाल मूठ बनते याची छान. आणि आता हे झाल्यानंतर मी इथे पेस्ट तयार करून घेतली. याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि पुन्हा घेतलं याच्यामध्ये आपण कढीपत्ता आणि थोडे सांबाराचे देठ असतात खालचे ते टाकले आहे. खूप छान चव येते. आता हे आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया आपलं वाटण. आपण याच्यामध्ये सगळे मसाले वगैरे टाकून घेऊया. सर्वात प्रथम मी इथे टाकते ओवा, त्यानंतर तीळ, धन्याचे कूट, मीठ तुमच्या चवीनुसार, पण मीठ छान चरवरच पाहिजे अशा रेसिपीत. त्याच्यानंतर हळद आणि लाल तिखट. तर मिरच्या टाकल्या तर मी लाल तिखट थोडं कमी टाकते. आणि हे छान आता मिक्स करून घ्यायचं. पुन्हा आपण सगळे जिन्नस जे टाकून घेतले आहे ते सगळे मिक्स करून घेऊया.
आता इथे मी दही घेतलं आहे, अर्धी वाटी दही घेतलं तर मी हे टाकते. तुम्ही निंबू पण पिळू शकता आणि पण दही टाकलं तर चव खूप छान येते चकलीला, कारण की आंबट अशी chakli आणि खसार छान लागते. तर मी इथे दही टाकते आणि हे छान याच्यात आता दही पण मिक्स करून घेते आणि त्यानंतर आपण मग थोडं थोडं पाणी टाकून याचा छान गोळा तयार करून घेऊ. पहिले दही मिक्स करून घेऊया. दही मिक्स केल्यानंतर मी मिक्सरच्या पॉटमध्येच पाणी टाकून घेतलं, आपण ज्याच्यामध्ये पेस्ट काढून घेतली होती, आणि दह्याच्या वाटीतच पाणी घेतलं. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा छान गोळा तयार करून घेऊ. जास्त नरमही नाही आणि जास्त कडकही नाही, असा आपण छान याचा गोळा तयार करून घेऊया. आवश्यकतेनुसार पाणी टाकत जायचं आणि गोळा छान तयार करून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल मी असा छान गोळा तयार करून घेतला. सारणाचा जास्त सैलसर पण नाही झाला आणि जास्त घट्ट पण नाही, छान इझिली असं बोट जाते असा हा गोळा तयार करून घ्यायचा. आणि chakli वगैरे मध्ये मिठाचं वगैरे प्रमाण व्यवस्थितच पाहिजे. मीठ जर छान चरवर तिखट छान असलं तर chakli आपली खायला छान लागते. तर आता 5 मिनिटं आपण हे असंच राहू देऊया आणि मग chaklya करायला घेऊया. तर आता आपण गोळा करून 5 मिनिट झालेला आहे. आता इथे मी साचा घेतला, याच्यामध्ये चकलीची चकती टाकलेली आहे. आता आपण यातला एक गोळा घेऊया आणि यामध्ये टाकून घेऊया आणि हे पीठ तिकडे करून घेऊ. याला छान आता आपण chaklya पाडून घेऊया. छान गोल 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 एकावर एक, एका साईडने एक घ्यायची छान, म्हणजे छान chakli आपली पडते. आणि पावसाळ्या दिवसात भाजणीचं पीठ तयार करायला गेलो, कधी पाऊस असते ते व्यवस्थित सुकत नाही काही नाही, त्याच्यापेक्षा मग हे instant नाही पण लवकर होते तयार.
तर असे आपण chaklya आता याचे छान गोल गोल पाडून घेऊया. chaklya पाडून घेतल्या आपण. इथे एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं. आता तेल व्यवस्थित आपलं गरम झालं आहे, जास्त गरमही नको आणि जास्त हे पण नाही पाहिजे, कमी चकलीला. आता आपण एक एक chakli याच्यात आपण सोडून घेऊया. आपण आता या दोन्ही साईडनी छान तळून घेऊया. मी पलटून घेतल्या आता इथे chaklya, दोन्ही साईडनी खरपूस होईपर्यंत छान तळून घ्यायच्या. एकदमही खरपूस नाही, थोड्या लालसरच हव्या. दोन्हीकडून आपल्या chaklya आता छान तळून झालेल्या आहे. मी याला काढून घेते. तुम्ही पाहू शकाल इथे आपल्या chaklya किती छान झालेल्या आहे. आता बाकीच्या पण मी तळून घेते. या ठिकाणी मी संपूर्ण chaklya आता तळून घेतल्या आहे. आता आपण हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकाल आपल्या chaklya छान तयार झालेल्या आहे संपूर्ण आणि मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतल्या आहे. खूप छान लागते chakli, ही नक्की ट्राय करून पहा. आणि तांदूळाचं पीठ आपल्या घरी असेल तर लगेच होणारी chakli आहे. जर तुम्हाला माझा video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका Chaitali's Kitchen Diariesला. हे पहा, आपण एक chakli इथे पाहू शकतो किती छान लवकर तुटते आहे, छान क्रिस्पीनेस पण आलेला आहे त्याला आणि खायला पण खूप छान लागते. नक्की ट्राय करा.